खूप जुनी गोष्ट आहे. एक चिऊताई होती. तिला एक चेंडू सापडला. चेंडू मोठा आणि रंगीत होता. चिऊताईने चेंडू उचलून जवळून पाहिला. चेंडू कडकही होता, पण चिऊताईला तो चेंडू कोणाचं तरी अंड आहे असं वाटलं.
किती मोठं आहे! कोणाचं अंड असेल हे?
चिऊताईला प्रश्न पडला. चिऊताईने मग सशाला बोलावले.
हे वाघाचं अंड आहे का?
चिऊताईने विचारले. नाही नाही, वाघाला तर अंड नसतं. मग चिऊताईने माकडाला बोलावले.
हे उंटाचं अंड आहे का?
चिऊताईने विचारले.
नाही नाही, उंटाचं अंड रंगीत नसतं. हे नक्कीच उंटाचं अंड नाही.
मग चिऊताईने काऊ दादाला बोलावले.
हे गरुडाचं अंड आहे का?
चिमणीने विचारले. काऊ दादाने तो चेंडू अगदी जवळून पाहिला आणि जोरात त्याच्यावरती चोच मारली. चेंडू फुटला आणि असा आवाज करत चेंडूतून हवा बाहेर येऊ लागली.
पाहिलं, हे तर हवेचं अंड आहे.